सुकटीची भाजी, ती पण खेड्याच्या पद्धतीमध्ये. आता जवळजवळ ही भाजी ती घेतलेली आहे एका प्लेटमध्ये काढून. हे बघा, काळ्या पिशवीमधून ही मुंबईवरून आणलेलं आहे गावाकडे. आता आईने घेतलेले आहे एका प्लेटमध्ये काढून. कढईमध्ये तेल टाकताय आई आणि ही आपली होणार आहे सुकटीची भाजी. गावाकडे कालवण म्हणतात, पण शहरातील भाजी म्हणतात. सुकटीची भाजी. आता जवळजवळ 3 वगळ्या तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. 4 माणसांसाठी मस्त भाजी होणार आहे. हे बघा, आईने टाकलेले आहे सुकट तेलामध्ये. तेल तापत होतं आपल्या कढईमध्ये. तेल तापल्यानंतर सुकट टाकायची आणि आता जाळ लावलाय. जे बघा, धूर दिसत असेल तुम्हाला, अजून पण दिसतोय बघा. आणि ती व्यवस्थित निसून घ्यायची, जेणेकरून काही ती घाण बिन असते ना, ती निघली पाहिजे. त्याच्यानंतर आता आई हलवून घेत आहे बघा. सुकटीच्या तेलामध्ये व्यवस्थितपणे त्याला परतून घेत आहे. त्याच्यानंतर आईने काढलेला आहे काळा मसाला आणि या डब्यामध्ये आहे आपली लाल मिरची, ती पण थोडीशी सांभाळून ठेवली होती, जेणेकरून आता लवकर काम नाही आवरलं तर शेतातून येताना टाइम झाल्यानंतर ही मिरचीचा वापर करतात कालवण्यासाठी. लाल मिरचीचे मिक्सरमध्ये न वाटता बघा. आता जवळजवळ 1 चमचा टाकायचे आहे आपल्याला. त्याच्यानंतर बघा, आईने आणलेलं आहे थोडे बारीक करून शेंगदाणे आणि त्याच्यामध्ये थोडीशी आता वरून हळद टाकलेली आहे. शेंगदाणे आपल्याला बारीक करून घ्यायचे मिक्सरमध्ये, मिक्सरच्या भांड्यात मुठभर. ते जवळजवळ आता जरक्यासाठीच केले होते, पण आता आईने घेतले ते मिक्स करून. हा आपला काळा मसाला तो किती वापरताय बघूया. तुम्ही अंदाजानुसार जवळजवळ माझं म्हणणं आहे 1 चमचा घ्या चांगला मोठा. आणि त्याच्यानंतर ते आता सर्व गोष्टी मीठ राहिलंय भाजीमध्ये वाटतं टाकायचं अजून.
ते
आता मीठ टाकेल का नाही काय माहिती.
टाकीन.
मीठ टाकेल आई म्हणते, मला तर काही दिसलं नाही पण ए म्हणजे या भांड्यामध्ये टाकेल आताशी कळायला मला.
याच्यातच टाकीन.
आणि आता तेलामध्ये जास्त व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता आई याच्यामध्ये पाणी टाकून चांगले 4 माणसासाठी मस्त भाजी करणार आहे. थोडीशी पातळ नाही पण चवीला खमंग व स्वादिष्ट दिसेलच तुम्हाला. हे बघा, आता ती थोडीशी अशा प्रकारे मस्त अजून त्याच्यात पाणी वाढवायचं आहे. एवढी घट पण नाही होणार ही भाजी, घरात जास्त माणसं असल्यामुळे. पण जास्त घटसुद्धा स्वाद चवळीला मस्त नाही लागत, त्याच्यामुळे आई थोडं वाढवत आहे पाणी आता. आणि खालून आता जाळ लावायला लागेल जोरदार, जेणेकरून लवकर लवकर झाली पाहिजे. म्हणजे पाणी बिणी टाकल्यानंतर भाजीमध्ये व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता ही सुकटीची भाजी चांगली गरम होऊन द्यायची. आता तरी बघा किती उकळ्या येते. अशा प्रकारे जोरदार जाळ चालू आहे आता. मस्तपैकी उकळून दिली का तिच्यात तिला आरक उतरला पाहिजे. आणि ही खेड्याची पद्धत आहे, चांगली भाजी घट्ट होऊन द्यायची आहे, चुलीवरती उकळून द्यायची 5-10 मिनटं. हे बघा अशा पद्धतीने आईने चांगलं उकळून दिलं होतं. ती आपल्या सुकटीचं कालवण उकळी आल्यानंतर खाली काढून घेतलं आणि ही तरी बघू शकतात. त्याच्यानंतर आता आणि सुकटीची भाजी बनवलेली आहे आईने एकदम चांगल्या कमी साहित्यामध्ये आणि एकदम पौष्टिक खाणार आहे. मी तर काही खात नाही, माझ्यासाठी हे जिरक्याचं कालवण आहे, बघू शकतात. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही जर अशी भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. जय जवान, जय महाराष्ट्र, धन्यवाद.